आज जालना जिल्ह्यातील भोकरदन येथे भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांची व इच्छुक उमेदवारांची बैठक स्थानिक स्वराज्य निवडणूक प्रभारी व जालनाचे प्रभारी भागवत कराड यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पार पडली. कारण भोकरदन नगरपरिषद निवडणूक म्हणजे ही संपूर्ण राज्याचे लक्ष लागून राहिलेली नगरपरिषद आहे. कारण या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे माजी प्रदेशाध्यक्ष व माजी केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांचे हे गाव आहे. मात्र या ठिकाणी नगर परिषदेवर काँग्रेसची सत्ता असते आणि यामुळे भारतीय जनता पार्टीने यावर्षी नगर परिषद ताब्यात घेण्याची ताकद उभी केली आहे आणि त्यामुळेच या ठिकाणी आज भागवत कराड यांची नगर परिषद निवडणुकीत इच्छुक नगरसेवक व नगराध्यक्ष यांच्या मुलाखती घेतल्या आहेत. यावेळी त्यांनी सांगितले आहे की नगराध्यक्ष पदासाठी चार अर्ज प्राप्त झाले असून नगरसेवक पदासाठी तीस अर्ज प्राप्त झाले आहेत. त्यामुळे आता एक दोन दिवसात आम्ही या सर्वांच्या मुलाखती घेणार असून योग्य ती माहिती जाणून घेणार आहे. अकरा तारखेला उमेदवारी जाहीर केली जाईल व ही निवडणूक पारदर्शक पद्धतीने राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही पार पाडणार आहोत, अशी माहिती यावेळी भागवत कराड यांनी प्रसारमाध्यमांना दिली आहे.
नगरपालिकेच्या निवडणुका महाराष्ट्रामध्ये जाहीर झालेल्या आहेत. या निवडणुका तीन डिसेंबरला होणार आहेत. जालना जिल्ह्याचा प्रभारी म्हणून माझी निवड झालेली आहे. त्याचबरोबर जालना नगरपालिका आणि जिल्हा परिषदचे निवडणूक प्रमुख म्हणून भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, राज्याचे सचिव सुरेशजी बनकर यांची निवड झाली आहे. त्या निमित्तानं आज आम्ही भोकरदन या ठिकाणी भेट घेतली. येथील भोकरदनचे लोकप्रिय आमदार माननीय संतोषजी दानवेजी यांच्या नेतृत्वामध्ये आज बैठक झाली. एकंदरीत आत्तापर्यंत तीस अर्ज नगरसेवक पदासाठी आले आणि नगराध्यक्ष पदासाठी चार अर्ज आलेले आहेत. उद्यापर्यंत आम्ही अर्ज स्वीकारणार आहोत. दहा तारखेला आम्ही इंटरव्ह्यू घेणार आहोत आणि नंतर अकरा किंवा बाराला उमेदवारी जाहीर केली जाईल आणि नंतर उमेदवारी अर्ज भरले जातील. ही प्रक्रिया भारतीय जनता पार्टीचे प्रदेश अध्यक्ष माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या ने यांच्या मार्गदर्शनाखाली आणि यांनी सांगितल्यामुळे करत आहोत. आणि ह्या संपूर्ण निवडणुका महाराष्ट्र राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वामुळे नेतृत्वामध्ये आम्ही लढत आहोत. या भागाचे आपल्या सर्वांचे नेते माननीय रावसाहेब पाटील दानवे साहेब यांची प्रामुख्यानं आम्हा सर्वांना मार्गदर्शन मिळणार आहे.